विधानसभेन उत्तर दिलें सरकारान की तो पार्ट टचूच केलो नाशिल्लो म्हणून आनी तो ओल्ड पार्ट. ताच्या नंतर आमचे अध्यक्ष बाब विजय सरदेसाय, आदरणीय अध्यक्ष विजय सरदेसायान सारके 2 दिसान 0 आवराक अलॉंग विथ CD proof थंय कशें काम चलतालें कोलॅप्स जाल्ल्या पार्टाचेर आनी डिपार्टमेंटाच्या ऑफिशियलांनी, मंत्र्यांनी नोव्हेंबर 2022 थंय इन्स्पेक्शन केल्लें, ताजे व्हिडिओ विधानसभा पटलाचेर दवरले आनी हातून सरकार उक्ताडार पडले. ताच्या नंतर जानेवारीच्या म्हयन्यान ह्या वर्साक, नव्या वर्साक परतून एकदां मेन ऑडिटोरियमाची फायर लायन हातूंतल्यान उदक लिकेज जालें मेन ऑडिटोरियमात आनी मागीर सोरोप बिरोप आयलो, ताजे व्हिडिओ व्हायरल जाले, खुर्च्यो थोड्यो मोडिल्ल्यो, हे व्हायरल जाले. हे जानेवारी 2024. आतां आमी फेब्रुवारी, मार्च, एप्रील म्हयन्यान आहात. आयज सकाळ फुडें उठ्ठा आसतना बातमी आयली की फॉल्स सिलींग कोलॅप्स जाला आनी जशी न्यूज व्हायरल जायनाका एका वरान कळ्ळें की मिडिया भावांकूय थंय बंदी घाल्या म्हूण वचपाक. सो हातून एक स्पश्ट जाता की सरकार कितें तरी दामपाक पळयता. आतां हें फॉल्स सिलींग जें पडलां हातून एक स्पश्ट जाता की एक दाखोवन दिता, एक हें जावंक शकता एक की सरकार जो जर कोलॅप्स जाला ताजो रेप्लिका Kala Academy कोलॅप्स जावन आमकां दिसता. आमकां याद जाता मंत्र्यान त्या वेळार विधानसभेच्या भायर म्हणिल्लें, "Who is Charles Correa?" काय म्हणून. चार्ल्स कोरिया फावंडेशनान जेन्ना Kala Academy केली आनी कितलेक वर्सां ती कोलॅप्स केन्ना जाली ना आनी ती बरे तरेन चल्ली, may be minor repairs require आशिल्ली. त्या वेळार काळाची गरज आशिल्ली की तांकां सरकारान आपोवन हाडून, बाबा तुमी हे केल्ली, टायम फॉर रिनोवेशन किंवा मायनर चेंजीस म्हूण तांकां इनवॉल्व करून सरकारान हें करपाक जाय आशिल्लें, कारण they were knowing the nitty-gritties of that Kala Academy. Who is Charles Correa म्हणलें पळय, ताजें आज उत्तर हे तीनदा कोलॅप्स जावन कळून येता. जे रिनोवेशन जाले, जे रिनोवेशनाचे 75,000 कोट, सॉरी, 75 करोड जर पावले, ताजे वर्स सुद्दां जायना आनी फॉल्स सिलिंगाक कोलॅप्स जावपाक लागलो. 2 वर्सां जावना अजून. सो डिफेक्ट लायबिलिटी पिरियड खंय गेलो? सो एक स्पश्ट आसा आमच्या हातून आनी एक सरकाराक आमी आतां सजेशन दिवपाक सोदतात की ते कला अकॅडमीची एंट्री आहा पळय गेट, तो बरो एक कावंटर करचो. कावंटर कन्स्ट्रक्शन सायटार जेन्ना आमी वतात, मॅन एट वर्क म्हूण बोर्ड आसता आनी भितर सरतना एक बरो एक कॅबीन आसता आनी ते बरी हळडुवी नाजाल्यार धवी हेल्मेटां आसता.
खंयच्या कन्स्ट्रक्शन सायटीर काम करपाक. सो जितले लोक कला अकॅडमीन वतले, सरकारान 1000 भर हेल्मेटांची तरतूद थंय करची एट the gate, कारण केन्ना खंयचे खंय पडत नेम ना. केन्ना बाथरुमांतले फॉल सिलिंगां पडटा, केन्ना ऑडिटोरियमांतले फॉल सिलिंगां पडटा, खंय पायप तुट्टा. आनी ही कामाची किंमत 75 कोटी रुपया. सो आमी मागतात एक की हेल्मेटां दवरची सरकारान, कारण लोक कलाकार जे वतले, जे लोक जे वतले हांकां कांयच डॅमेज जावचें न्ही, तांच्या जिवाक कांय धोको जावचो न्ही. आनी दुसरी गजाल म्हणल्यार चार्ल्स कोरिया फावंडेशनाक आपोवन हाडून, who is Charles Correa म्हणिल्ले पळय तांकां मानान आपोवन हाडून हे कामां केल्या पळय पयर दुसऱ्या एजन्सीक घालून ताजे ऑडीट इमिडिएट करचे चार्ल्स कोरिया फावंडेशन मार्फत. नाजाल्यार एक दीस असो येतलो जे आतां पार्ट पार्ट पडटा पळय, एक दीस अशें आसतलें मॉन्सुनान की मेजरूच पार्ट खंय परतो कोलॅप्स जातलो, हातूंत दुबाव ना. सो सरकारान ही बाब गंभीरान घेवची, इमिडिएटली गंभीरान घेवची, कारण जी 3 मेंबर कमिटी लास्ट टायम नेमिल्ली एन्क्वायरी, त्या कमिटीन कितें रिपोर्ट दिलो, कितें केलें हें कोणाक कांय खबर ना. सो डॅमेज जाता कशें? Because this clearly indicates, these 3 collapses clearly indicates की work was of sub standard. That's it.
So तुमी कितें म्हणटा, पावसान ही कोसळटली म्हणटा?
ना ना, जे तरेन 3 कोसळ्ळे तीनदा जुलय 2023 ओपन ऑडिटोरियम, त्या वेळार सरकारान सांगलें थंय हातूच लावनाशिल्लो, पूण आमच्या विधानसभेन आमच्या अध्यक्ष बाब विजय सरान दाखोवन दिले, सीडी दवरली पटार काम चलयलें, थंय हेवी वेट घालो ताजेर, ते वेट लोखण ते उरले ना, ते कोलॅप्स जाले. एक सेकंड टायम हातून म्हणलें कित्यान फायराच्या हातून मेन ऑडिटोरियमान, त्या वेळार कितें म्हणलें की आमी टेस्टिंग करताले म्हणून, म्हणजे कला अकॅडमी सुरू जावन एका वर्सान टेस्टिंग करता फायर पायपलायन, आनी आतां फॉल्स सिलींग.
आनी
सो हातून स्पश्ट जाता की it's a completely sub standard work. म्हणून चार्ल्स कोरिया फावंडेशनाक आपोवन ताणें मानान आपोवन ऑडिट करपाक लावचें फूल कामाचें. आनी सेकंड मेन म्हणल्यार मेन गेटीचेर एक रूम करून थंय 1000 हेल्मेटाची तरतूद करात, 1000 भर तरी हेल्मेट, 500 हेल्मेट तरी, सो that लोक जे भितर वतले हेल्मेट घालून वचूनी, नाजाल्यार लोकांचो कलाकारांच्या जिवाक, लोकांच्या जिवाक, कला मोगींच्या जिवाक धोको आहा.
कॅन्टीन आहा पळय, आजून पासून ते बंद आहा कॅन्टीन. कॅन्टिनाच्या वयरूय एक वयलो सिलींग हें जाल्लो आसा, तेजेर कितें तुका सांगपाक जाय?
म्हाका दिसता तें तुका सांगलें न्ही, चार्ल्स कोरिया फावंडेशनाक मनान आपोवन तांकां ऑडिट करपाक लावचें आनी हांगा इगो घेवन बसचें न्ही.
म्हाकाच सगळें खबर आसा म्हणून इगो घेवन बसचो न्ही, तांकां हाडून ऑडीट करात. Otherwise life is at risk of our artist and artist lovers.
So तुमची मेन मागणी आहा की चार्ल्स कोरिया फावंडेशनान ऑडीट करचें रेनोवेटेड कला अकादमीचें.
100% करूंकूच जाय.
ओके.
आनी सेकंड हेल्मेटाची तरतूद करची थंय,
ओके.
कारण एकदां न्ही तीनदां कोलॅप्स जाले. एकदां जाल्यार समजूंक शकता अरे खंय तरी तीन तीनदां, आनी आमी सातत्यान फॉलोअप करीत आसात. आनी जेन्ना उक्ताडार हाडिल्ले तेन्ना आमच्या पक्षानूच एक उक्ताडार हाडिल्लें, हांगा कोणाचें पर्सनल कांय ना, is a matter of our pride, Kala Academy.
तर दिनानाथ मंगेशकर हॉलानूय आतां गळटी जी लागता, पावस पडटा तो उदक, तें बीन तुमकां खबर आसा तें सगळें बीन.
पळय हो ट्रेलर, परतून एकदां सांगता, हो ट्रेलर पावसान तुमकां कळटलें. कारण जेन्ना आमी उलयतात कोणें काम केलां तांचे कडेन जेन्ना आमी सगळे उलयतात तेन्ना कळून येतलें पावसान थंय कितें जावपाचें. आनी एप्रील मे जून जुलय 3 म्हयन्यान तुमकां कळटलें जेन्ना पावस भरघोस आषाढान जेन्ना पावस पडटलो, आषाढ म्हयन्यान, जो म्हयनो आमचे आषाढ म्हणटा आमच्या हिंदूंच्या हातून भरघोस पावस पडणारो म्हयनो, आषाढान जेन्ना पावस पडटलो त्या वेळार आनी जे आमी आज उलयता, जे आमचे अध्यक्ष बाब विजय सरदेसाय उलयल्या ते थंय उक्ताडार येतले.
अशी कला अकादमी कितले करोडाची वचोंक आहा सद्या ते 75 crores हे केल्या. सो आनी फुडें एड करूं शकता ते कितले जातले?
ते तुका मान्य मुख्यमंत्री आनी फायनान्स डिपार्टमेंट सांगूंक शकतले, कित्याक आमी सरकारान ना न्ही थंय कळपाक कितले जे इन्फॉर्मेशन आमकां एसेंब्लीच्या थ्रू दिल्या, एलएक्यूच्या थ्रू दिल्या, हातून पर्यंत एप्रोक्सिमेटली 75 कोटी म्हणल्या तांणी.